हाय हॅलो मैत्रिणींनो, मा तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी वरती अडीच इंच गळा रुंदी घेतली आहे. गळा हा तुम्ही बघत आहात, गळा हा साडेनऊ इंच घेतलेला आहे आणि साईडने पा तीन इंच असं मार्जिन ठेवणार आहे. मी तुम्हाला सिम्पल गोल गळा कसा काढायचा आणि शिवायचा हे दाखवणार आहे. तुम्ही बघतच आहात की मी कसा गोल आकार दिलेला आहे बॉक्स करून, आणि तसंच तो मागच्या साईडने पलटी करून घ्यायचा, म्हणजे तो मागं पण उमटतो. आणि तसंच ब्लाऊज पीस घेऊन त्याच्यावर सरळ आणि उलटं बघून मग त्याच्यावर ठेवून घ्यायचा आणि टीप व्यवस्थित सरळ टीप मारून घ्यायची, घाई करायची नाही, व्यवस्थित टीप मारून घ्यायची. आणि जर कोणाला खालच्या जर कोणाला डीप गोल गळा पाहिजे असेल तर जिथं आपण खाली तीन इंच घेतला आहे गोल आकार देताना तिथं साडेतीन इंच पण घेऊ शकतात. मग तो गळा अजून डीप होतो, म्हणजे मोठा होतो पाठीवर पसरट. तर तुम्ही बघतच आहात मी खालून पण टीप मारून घेतलेले आहे खालच्या साईडने. तर तशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. आणि हा ब्लाऊज चौतीस इंचाच्या साईजचा आहे, तर मी याच्यासाठी गळा रुंदी अडीच आणि मुंडा सहा टाकलेला आहे. आणि तुम्ही बघत आहात मधून मग गोल कट करून आणि नॉच मारणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण नॉच जर मारली व्यवस्थित तर गळा पलटी करताना व्यवस्थित फिनिशिंग येते, नाहीतर मग व्यवस्थित फिनिशिंग येत नाही गळ्याला. तुम्ही बघतच आहात मी गोल टिप गोल गळ्याला टिप मारून घेतले घेत आहे. कधी पण ब्लाऊज पलटी करताना त्याला नॉच व्यवस्थित मारून घ्यायचा, मग तेव्हा गळा छान दिसतो. तुम्ही बघत आहात कशी फिनिशिंग आलेली. Thank you.